माझी माहिती पुन्हा एकदा प्रसारमाध्यमांद्वारे प्रसारित होईल अशी मी अपेक्षा बाळगतो. तसेच त्या गोष्टीवर समाज देखील आपला योग्य ते प्रतिक्रिया देतीलच, त्यात शंकाच नाही आहे. विषय सविस्तर असा आहे की मी मुख्यमंत्री निर्मिती योजनेतून जी अवनी संस्था आहे यांच्यामार्फत मी गाडी घेतली होती आणि ती गाडी मी माझ्या विभागात लोअर परेल विभागात आणली होती, मी जिथे राहतो तिथे. परंतु जी गाडी लावली मी माझ्या ठिकाणी, तिथून आम्हाला काही तासातच कॉल आला की गाडी आपण इथे लावू नका. आम्ही बोललो ठीक आहे, तुम्हाला अडचण असेल तर ठीक आहे बोललो, गाडी आम्ही काढतो बोललो. गाडीचं फक्त एकच वैशिष्ट्य असं असते की गाडी रहदारीला तकलीफ नाही झाली पाहिजे, सामान्य नागरिकांना काही प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे, असं गाडीचं ते वैशिष्ट्य आहे. परंतु मी गाडी लावली होती अशा ठिकाणी की कुणाला त्रास नव्हता, कुणालाच काही त्रास नव्हता. तरी देखील मी त्यांच्या शब्दाला मानून की मी बोललो चला ठीक आहे, तुम्ही बोलताय त्याप्रमाणे मी गाडी हलवली देखील तिकडून. मी गाडी पुढे नेली, त्यांच्या काही ते बोलण्याप्रमाणे त्यांच्या भरपूर काही अंतरावर घेऊन गेलो मी गाडी घेऊन. तरी देखील त्यांच्यातल्या एक दोन जणांनी मला पुन्हा सांगितलं की बाबा तू गाडी इथे ठेव बोलले, पण पार्किंगला लावायची गाडी, तू व्यवसाय म्हणून करू शकत नाही. अहो बोललो का व्यवसाय म्हणून का नाही करायचं बोललो. नाही नाही असं आमचं ठरलेलंच आहे. अरे असं कसं ठरलेलं आहे बोललो तुमचं. मी त्या टायमाला काही वाद नाही केले, बोललो जाऊ दे बोललो, हे बोललो वादाची लक्षणं दिसतात बोललो, भांडणाची आहेत बोललो, आपण काही बोलण्यात अर्थ नाही बोललो. मग मी काय केला, जे एक दोन जण होते ते आता मला माहित नाही कोण होते काय होते. मग मी काय केला, तिकडचे एक राजकीय व्यक्ती आहेत शिंदे गटाचे, श्री सुशांत अरुण शेलार त्यांचं नाव आहे, जे आमच्या वरळी विभाग सचिव आहेत. मी त्यांना हा विषय फोनद्वारे कळवला. ते बोलले ठीक आहे सुनील, तू ये आमच्या माझ्या ऑफिसमध्ये, आपण बोलणं करू जे काय ते. याद्वारे मी गेलो त्यांच्याकडे. मग मी त्यांना सांगितलं की बाबा असं असं आहे की गाडी मी लावली होती तुमच्या एक दोन कोण बिल्डिंगमधले, त्यांनी गाडी पुढे नेऊन लावू बोलले. मी बोललो ठीक आहे, गाडी काढली पण. हा मग पुढे काय झाला, मग त्यांनी काय केलं, जे कोण दोन चार जण होते त्यांना बोलवून घेतला आणि ज्या लोकांनी मला अडवलेला ते पण आले तिथे. बोललो ठीक आहे बोललो, हेच होते, बोललो हां हे होते, ठीक आहे. मग मला बोलले तू एक काम कर बोलले, तू बाहेर जा, मी नंतर बोलवतो बोलले तुला. मग त्यांच्या अंतर्गत मिटिंग झाली दोन चार जणांची, ॲक्च्युली ते त्यांचे मित्रच त्यांच्याच बिल्डिंगमधले, पण ह्या गोष्टीची मला पुसटशी देखील कल्पना नव्हती हा विषय काय आहे नक्की.
या विषयाचा अंदाज देखील नव्हता. त्यांची मीटिंग झाली, एक मला वाटतं 15-20 मिनिटांनी किंवा जे काय ते टायमिंग, मी बाहेरच उभा होतो त्यांच्या बिल्डिंगच्या इथे. सुशांत शेलार माझ्या समोरून आले, थेट आपल्या गाडीत बसले माझ्या समोरून येऊन. एका शब्दाने माझ्याकडे बघितले, काही देखील बोलणं नाही केलं त्यांनी, काही नाही काही नाही, सरळ त्यांच्या गाडीत बसले, ते थेट निघून गेले. मग त्यांच्यातले जे होते 2-4 जण, त्यातल्या मला एकाने मला साईडला गेला, खांद्यावर हात टाकला आणि मला बोलतो साईडला ये. बोललो ठीक आहे, मी साईडला गेलो. मला बोलतो गाडी चालू कर बोलले तू. बोललो धन्यवाद बोललो दादा बोललो. नाही नाही तू कर बोलले, सुरुवातीला काय कर बोलले, 1000 रुपये मला दे बोलले. बोललो 1000 रुपये कशाला देऊ बोललो तुम्हाला. नाही नाही चालू कर कर. 1000 द्यायचे का? अरे बोलतो तुला समजत नाही बोलतो काही गोष्टी. बोललो समजत नाही, बोललो ठीक आहे. बोलतो तू मला ओळखत नाहीस बोलतो कोण आहे. बोललो कोण आहे? ते बोलतो मी नंबरकरी आहे, असा आहे तसा आहे. बोललो काय नाव बोललो आपला. ते बोलले मी कदम व्यक्ती आहे नाव, आणि सुशांत शेलार हा माझा भाचा लागतो. बरं बोललो ठीक आहे, तुमचा भाचा लागत असेल. मग आता बोललो आता काय अर्थ नाही बोललो यांचा, बोललो सगळं बनावटगिरी दिसते बोललो आता ही. मी आता बोललो काही अर्थ नाही बोललो आता यांच्याशी बोलण्यामध्ये आता दिसते बोललो. मग मी बोललो ठीक आहे बोललो, मी बघतो बोललो काही ते. मग मी माझ्या घरी गेलो गप्प. पुन्हा मी दुसऱ्या दिवशी सुशांत शेलारांना कॉल केला की सुशांत भाऊ तुमची मीटिंग झाली, तुम्ही गेलात, ठीक आहे, तुमच्यातले जे 2-4 जण होते मला बोलले तू एक काम कर, पुन्हा माझ्या ऑफिसमध्ये ये बोलले. पुन्हा मी त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो, मग आम्ही दोघे जण होते. मी बोललो असं असं झालं बोललो. अरे बोलतो पैसे ते द्यावेच लागणार, पैसे द्यावे लागणार. बोललो साहेब बोललो तुम्ही बोललो समाजसेवक आहात ना बोललो इकडचे, आणि बोललो पैसे का देऊ मी बोललो. नाही आता ते द्यावेच लागणार. बोललो ठीक आहे रे द्यावे लागणार, मी पुन्हा कोणाला देऊ बोललो पैसे आता, आणि कशाबद्दल द्यायचे बोललो. विषय असा पण आहे द्यायचे कशा, गाडी तर बोललो महाराष्ट्र माझी मुख्यमंत्री रोजगार योजनेतून मी घेतलेली गाडी आहे, देऊ का बोललो पैसे, आणि पुन्हा कोणाला देऊ. असं जर असेल तर मी एक 500 रुपये देईन बोललो तुम्हाला महिन्याला, मी वैयक्तिक असं कोणाला देऊ शकणार नाही बोललो. तुमचा जर अगर नवरात्रोत्सव मंडळ असेल किंवा काय, मी देईन बोललो 500 रुपये. नाही नाही 500 रुपयाने काय होते बोलतो, असं कसं काय होते बोललो, द्यायचा संबंध येतच नाही बोललो गाडी. तू 500 रुपयाचा विषय सोडून दे, त्यांना तो विषयच मान्य नाही झाला. मला सरळ मला बोलले की बाबा तुला जर पैसे द्यायचे असतील कमीत कमी 5000 रुपये दे बोलले, काहीतरी आपण याच्यावर मार्ग काढू बोलले. यार 5000 कसं देऊ, एक तर मी गाडी नवीन घेतलेली आहे बोललो, त्यांना मी दया विनवणी केली. दादा बोललो मी गाडी नवीन घेतलेली आहे, माझा 22,000चा हप्ता आहे बोललो, तुम्हाला 5,000 देऊन मी नवीन रोजगार करतोय बोललो. 22 आणि 5 जे काय ते हे चालूच झालं. आणि एक हप्ता मी भरला देखील गेला. 3 ते 4 महिने गाडी तिथे उभी होती, पण त्यांना कुणाला देखील दया नाही आली, त्या सुशांत शेलार नामक व्यक्तीला देखील किंवा त्यांच्या त्या 2-4 जणांना. मी त्याच वेळी समजून गेलो की ही चांडाळ चौकडी होती, 4 जण, स्पष्ट शब्दात सांगतो, चांडाळ चौकडी ही. कारण चांडाळ चौकडीच होती हा विषय. यांचा मी पुरा म्हणजे विषय हा समजून गेलो होतो. या सगळ्या गोष्टींचा मला एवढा त्रास झाला नंतरला की घरी आलो, अरे बोललो होता 22,000चा EMI, ह्यांना 5,000 द्यायचे, अजून काय काय गोष्टी होतील यापुढे, काय काय सहन करू बोललो आता याच्यामध्ये. अशा गोष्टी माझ्या झाल्या. गाडी तर उभी आहे, एक EMI पण गेला माझा फुकटचा, बिन गाडी तर चालूच नाही झाली, उद्घाटन देखील झाले नाही, सहज उद्घाटन देखील झाले नाही, आणि यांना 5,000 द्या म्हणजे ही सगळी टोटली गुंड प्रवृत्ती यांची, 2-4 जणांची मिळून. विषय इथपर्यंत झाला.
यापूर्वी कधी व्यवसाय वगैरे?
व्यवसाय केलेला कोरोनामध्ये केलेला आहे,
त्यावेळी कोणी आलेले का?
नाही त्यावेळेला संबंधच नव्हता ना सर असा यायचा.
आता या प्रकाराला किती दिवस झाले, किती वर्ष?
आता ह्या महिन्याला आता कमीत कमी 6 महिने झाले आता. आणि ह्याच्या अगोदर मी काय केलं सर, आता त्या गोष्टींमुळे, ह्या सर्व गोष्टींमुळे माझ्या शरीरावर एवढा प्रचंड ताण झाला की घरात जाऊन मी कोसळलो, अक्षरशः अक्षरशः कोसळलो. छातीत वेदना झाल्या माझ्या या गोष्टींनी, सगळा दडपण आला. एक तर मी नोकरी सोडून बसलो होतो की माझा स्वतःचा मी व्यवसाय करेन म्हणून, स्वतःचा व्यवसाय करेन म्हणून मी नोकरी सोडून बसलो. कारण 5-5, 10-10 वर्ष आमचे पगारवाढ होत नव्हते. फक्त चला ठीक आहे, प्रायव्हेट काम होता, पण साहेबांना पण विनवण्या करायचो, साहेब पगारवाढ करा, हे करा, पण काय पगारवाढ व्हायची नाही. तो पण त्यांचा वैयक्तिक मुद्दा, जे काय ते पगार वाढवायचा की नाही न वाढवायचा त्यांचा वैयक्तिक मुद्दा. मग मी निर्णय घेतला, मी आणि माझ्या पत्नीने, की आपण आपण स्वतःचा व्यवसाय चालू करू, असा आम्ही निर्णय घेतला. भले 2 पैसे कमी भेटतील बोललो आपल्याला किंवा जास्त भेटतील, आपण आपल्या मार्गाने चालू, नवीन सुरुवात करू. पण ते नवीन सुरुवातच करून दिली नाही या लोकांनी.
शेलारांच्या व्यतिरिक्त BMC police वगैरे अशा ठिकाणी तुम्ही गेलात नाही का? तिकडे सांगायला हा प्रकार.
नाही मी गेलो ना मी ॲक्च्युली त्यावेळेला कसा झाला, मग माझी पत्नी आणि माझी मुलगी पोलीस स्टेशनला गेले, कारण मी पडलो हॉस्पिटलला, जे जे हॉस्पिटलला. मला डॉक्टरांनी देखील ॲडमिट केला ताबडतोब, माझी कंडिशन बघून डायरेक्ट ॲडमिटच केला त्यांनी, पेपर्स वगैरे सगळे काढायला चालू केले. परंतु मला काय ते बेचैनी होती माझ्या दिमागामध्ये, टोटल बेचैनी होती, अरे माझं कसं होणार पुढे आता बोललो, असं झालं. मग मी काय केलं, डॉक्टरांना मी विनवणी केली, सर मला काही काळासाठी बोललो मला डिस्चार्ज पाहिजे बोललो. मी एक ठाम निर्णय केला की ह्या विषयात मी मरणारच होतो त्या टायमाला, अशी माझी कळ आली होती, झालेला सगळा प्रकारच संपलेला माझा त्यावेळेला. मी ठाम निश्चय केला, आता बोललो ह्या व्यक्तीला समाज माध्यमांद्वारे आणायचाच, हे मी ठाम निर्णय घेतला. काही हो बोललो, याच्यामध्ये कितीही काही हो, राजकीय किंवा काही कुठल्या पण गोष्टी होऊन दे बोललो, आपण प्रामाणिकपणे हा विषय समाजासमोर मांडायचा. त्यावेळेला गणपतीचे आगमन चालू होते. गणपतीच्या आगमनाच्या वेळी माझी मिसेस, माझी मुलगी, आम्ही सगळे होते. मी एक फलक हे केला, दाखवला जनतेला त्या टायमाला गणेशोत्सवमध्ये, मिरवणुकीमध्ये, की आमच्यावर अन्याय झालेला आहे, त्रासलेली बहीण म्हणून. आणि माननीय शिंदे साहेब, कृपया आपण ह्या गोष्टीमध्ये दखल घ्यावी की तुमचे जे समाजसेवक आहेत, तुमच्या समाजसेवकामुळे आज मला गाडी लावायला भेटत नाहीये, मी काय करावे याच्यामध्ये. परंतु तो संदेश, त्याचा शुभारंभ जो झाला, खरोखर झाला त्याचा शुभारंभ मला पहिला जो शुभारंभ झाला तो पुढारी या न्यूजपेपरने मला पहिला न्याय दिला. ती माझी बातमी प्रसिद्ध देखील झाली. त्याची तारीख मी सांगतो आपणास, 22 ऑगस्ट ही तारीख होती पुढारीची. त्याच्या पाठोपाठ लगेच सकाळ न्यूजपेपरने पण ती बातमी प्रसिद्ध केली. खरोखर त्याला मला थोडंसं न्याय मिळाल्यासारखं वाटलं की माझी बातमी थोडी समाज माध्यमात पोचते आहे. तरी देखील मग मी माझ्या विभागात साऊथ मुंबई न्यूज एक चॅनेल आहे, त्यांच्यामार्फत मी न्यूज दिली दिनांक 5 ऑगस्ट या दिवशी, सॉरी आपला 5 मला वाटते सप्टेंबर, 5 सप्टेंबरला मी बातमी दिली. ती एवढी व्हायरल झाली, माझ्या वरळी, महालक्ष्मी, वाळकेश्वर भरपूर ठिकाणी व्हायरल झाली. त्याचे प्रतिसाद एवढे पडले की टोटल समाज माध्यमांद्वारे त्याची बातमी टोटल मुंबईभर किंवा अदर ठिकाणी सगळीकडे पसरली. तुरंत दुसऱ्या दिवशी मला कॉल आला, ज्या दिवशी म्हणजे 6 तारीख, त्या दिवशी अनंत चतुर्दशी होती. कॉल आलेला मी उचलू नाही शकलो, बोललो जाऊ दे बोललो. नंतर मला मेसेज आला की माननीय उद्योगमंत्री साहेब जे आपले आत्ताचे उदय सामंत आहेत यांना आपल्याशी बोलणे करायचे आहे. तो मेसेज वाचला, अरे उदय सामंत साहेबांचा मेसेज आला, ठीक आहे बोललो. मग मी त्या मेसेजवर कॉल केला. तिथून बोलणे असे झाले की मी उदय सामंत यांच्या ऑफिसमधून जयराज बोलत आहे आणि उदय सामंत यांना आपल्याशी बोलायचे आहे. बोललो ठीक आहे द्या बोललो सर बोललो. साहेबांचा बोलणं झालं त्याच्याशी आणि माझ्याशी, उदय सामंत साहेबांशी, की तुमचा गाडीचा विषय माझ्या कानापर्यंत आलेला आहे आणि तुम्ही एक काम करा, गाडी कुठेही लावा मुंबईमध्ये, याची सर्वस्वी जबाबदारी माझी असणार बोलले, तुम्हाला कोणीही त्रास देणार नाही. बोललो धन्यवाद साहेब बोललो. मी बोललो ठीक आहे आणि तुम्हाला काहीही मदत लागत असेल तर मला ह्या नंबरवर कॉल करा बोलले. बोललो ठीक आहे सर बोललो, नक्की करेन बोललो. एवढं बोलणं झालं, परंतु भरपूर हा काळ वेळ निघून गेला होता त्या टायमाला, कमीत कमी 3 महिने होऊन गेले होते त्या गोष्टीला. 3 महिने गाडी अशीच उभी, मी EMI देखील भरला, छातीत कळा, मला मानसिक त्रास झाला, कितीतरी वेदना माझ्या घरावर देखील कितीतरी या गोष्टींचा परिणाम झाला. पुन्हा कुणाला सांगणार मी या गोष्टी?
पोलीस काय बोलतो? पोलीस
पोलिसांनी काय केलं, पोलिसांनी त्यांचं कर्तव्य हा आमच्या मते तरी त्या टायमाला आम्हाला योग्य न्याय मिळाला नाही पोलीस स्टेशन. हा नाही, माझी बायको आणि पत्नी गेली होती पोलीस स्टेशनला 15 ऑगस्ट या दिवशी, पण त्यांनी FIR नाही घेतली.
FIR घेतला.
काय बोलले?
ते बोलले तुम्ही गाडी लावा बोलले, आणि काय झालं की मग आपण बघू. बोललो, बघू.
पण आता आता तुमचा काय निर्णय आहे? आता काय नेमकं करायचं? पत्रकार परिषद घेण्याचं कारण
पत्रकार परिषद घेण्याचा माझा 3-4 पॉईंट्स आहेत, पुन्हा मला समाज माध्यमाला दाखवून द्यायचं आहे, बस एकच विषय आहे माझा विषय.
आता मागे तुम्ही जेव्हा म्हणालात आता व्हायरल झालेली न्यूज, परिणाम झालेला, मग त्याच्यानंतर काय परिणाम तर झाला होता ना तुम्हाला?
हो नाही, नंतर मग मला उदय नंतर गाडी माझीही गेली, कारण गाडी भाडेतत्वावर गेली. मी पहिल्याच महिन्यामध्ये अवनी संस्था बँक यांना कळवले की बाबा माझा हा फुकटचा हप्ता जातोय, बिन मतलबचा, मला रोजगारच करून नाही भेटत आहे, मी बिना मतलबचा EMI भरतोय, मी भरू कुठून, एकदम नोकरी सोडून बसलोय मी बोललो, आणि मी भरू कुठून EMI. मग बँकेने काय केला, बँकेने कलेक्टरला बोलवून घेतला. बँक, कलेक्टर, अवनी आणि माझी मिसेस यांची मीटिंग झाली. यांचा मिटिंगमध्ये एकच ठरला की आता ही जी करता माणूस आहे तो हॉस्पिटलला बसलाय, आज त्याच्यावर मानसिक त्रास झालेला आहे, दडपण आलेलं आहे, तर आता हा उद्योग करू शकणार नाही. आणि माझी एकटी पत्नी तर हा उद्योग करू शकत नव्हती व्यवसाय, कारण तो एकाचा काम नाहीये जे काय ते. मग बँकेने ठरवलं की गाडी आपण, कारण बँकेला EMIशी मतलब, बँक बोलली ठीक आहे आम्ही गाडी भाडे तत्वावर देतो. गाडी त्वरित माझी 6 तारखेला माझा बोलणं झाला होता उदय सामंत साहेबांशी, माझी न्यूज 5 तारखेला झाली होती. 10 तारखेला गाडी माझी गेली देखील, गाडी गेली, चला ठीक आहे, माझ्या गोळ्या औषधं चालू आहेत, माझ्या घरात माझे आई वडील आहेत.
आता तुम्हाला काय करायचं, नेमकं काय करणार?
नेमकं माझं आता मग मी उदय सामंत साहेबांना फोन केला, त्यांचं मला आठवलं की त्यांनी मला सांगितलं होतं की तुम्हाला काही सहकार्य लागलं, मदत लागली तर मला कॉल करा. मी उदय सामंत साहेबांना पुन्हा कॉल केला, जयराज साहेबांना, त्या बोललो साहेबांशी बोलायचं आहे, बोललो ठीक आहे. मग त्यांनी माझं बोलणं करून दिले, बोला बोलले काय झाले, बोला असं असं आहे सर, बोललो गाडी तर या सगळ्या गोष्टींमध्ये माझी निघून गेली बिना मतलबची, माझी नोकरी तर नाही बोललो, आता आज अशी वेळ आली आहे, आज 3-4 महिने होऊन गेले बोललो, आता ह्याच्या पुढचं माझं कसं होईल, जर मला माझं घरचं उदरनिर्वाह करायचा असेल तर. मी एकतर एक चांगल्या पगाराची पण नोकरी सोडून बसलो होतो.
आता गाडी कुठे?
गाडी आता गेली दुसऱ्या व्यक्तीकडे, हा मुंबईमध्येच आहे, मुंबईमध्ये अंधेरी साईडला.
कुठे कुठे पोलीस भेटायचं? कुठे मुंबईत कुठे? गाडी तुमची बँकेला उचलली आहे की कसं तुम्ही भाड्याने
ऑप्शन मध्ये गेली ना?
नाही नाही, बँकेने नाही उचलली सर.
आम्हाला बोला की.
हा, बँकेने नाही उचललेली गाडी आज पण माझ्याच नावावर आहे. म्हणजे जो बोलतात ना दगड, तो माझ्या गळ्यात आहे आज पण.
गाडी ऑक्शन गेली ना?
हा, गाडी भाडे तत्वावर गेली समोरच्याला आणि 3 वर्षाचा अग्रीमेंट झाला की बाबा हा व्यक्ती आता 6 महिने झाला, 3 ते 4 महिने झाले, हा मानसिकदृष्ट्या बसलेला आहे घरामध्ये आणि याचे EMI कोण भरणार? कारण 4 EMI असेच पडले. बँक पण प्रेशरमध्ये आली, आता हे बँकेचे हप्ते कोण भरणार? मी पहिल्याच महिन्यामध्ये बँकेला सांगितलं, बँकेने कलेक्टरला बोलवून घेतलं, सगळं झालं त्या गोष्टी.
आता गाडी कोणाच्या नावावर आहे?
गाडी आमच्याच नावावर आहे, आमच्यावरच नावावर आहे.
तुमच्या नावावर आहे.
फक्त आमचा अग्रीमेंट झाला, अवनी संस्था याच्यामध्ये मध्यस्थी आहे आणि बँक पण मध्यस्थी आहे की 3 वर्षाचा अग्रीमेंट झाला.
आता तुम्हाला पुन्हा बिझनेस सुरू करायचा आहे का?
खचलो सर आम्ही पुरा, कारण ह्या लोकांशी मी वैर घेऊन बसलोय. आता पोलीस स्टेशनमध्ये आमची तक्रार घेतली नाही 15 ऑगस्टच्या दिवशी, पण माझी जेव्हा बातमी प्रसिद्ध झाली ना साऊथ मुंबई न्यूजद्वारे, त्यांना झळ बसली त्या गोष्टीची की आमची अब्रू गेली म्हणून. अरे तुमची अब्रू गेली, आम्ही देशोधडीला लागलो, त्याचं काही नाही काय सर्वसामान्य माणूस. मी जेव्हा न्याय मागत होतो तेव्हा कोणी मला न्याय नाही दिला.
पण आता तुम्हाला नेमकं काय
म्हणजे मराठी माणसाने
हो दादा, तुम्हाला काय पाहिजे ना ते मोर्चा सांगा पत्रकारांना.
आता नेमकं काय हा, आता नेमकं काय करणार?
तुमचं कामाने सांगा मग आम्हाला. तुमचं काय ते सांगा. कशा प्रकारे काय तुम्हाला झालं ते सांगा.
आता नेमकं काय करणार?
आता नेमकं म्हणजे मग मी उदय सामंत साहेबांना पुन्हा फोन केला मी की साहेब आपण मला बोलले होते की मदतीची काही अपेक्षा लागेल तर सांगा. उदय सामंत साहेबांना सांगितलं, सर मला मदत म्हणून तुमच्याकडून असा 1 रुपया वगैरे असा काहीही नको आहे, हा परंतु आपण आपल्याकडे तेवढी हे आहे की आपण मला कुठेतरी एक खाजगी कंपनीत किंवा संस्थेत एक छोटीशी नोकरी द्या बोललो कायमस्वरूपी अशी की माझा उदरनिर्वाह तरी होईल. हे त्यांच्यासाठी अशक्य असं काही नाही आजच्या तारखेला.
काय म्हणाले त्या?
हा हो बोलले, ठीक आहे बोलले, करून देतो बोलले.
काय बोलले? कधी झाला हा प्रवेश? ही बोलणी कधी झाला?
2 महिने झाले या गोष्टीला.
त्याच्यानंतर पाठपुरावा केलात का?
त्याच्यानंतर त्यांचे PA जे जयराज साहेब आहेत, पुन्हा कामेरकर साहेब आहेत, यांच्याशी माझे बोलणे चालू सतत. ते बोलतात ठीक आहे तुमचं बोलणं करून देतो आम्ही, मीटिंग घेतो. मी मंत्रालयात देखील जाऊन आलो, शिंदे साहेबांना ह्या गोष्टीचा सविस्तर अर्ज देखील दिलेला आहे, परंतु शिंदे साहेबांकडून तर काहीच आम्हाला प्रतिक्रिया मिळाली नाही. चला ठीक आहे, मग उदय सामंत साहेब बोलले ठीक आहे मग मी तुला नोकरीचा करून देतो, ठीक आहे बोललो, चालेल साहेब बोललो.
तुम्हाला ज्याने ज्याने त्रास दिला त्यांच्यावर कारवाई व्हावी असं वाटतं का तुम्हाला?
कारवाई काय येत नाही झाली त्यांच्यावर कारवाई, काही गरज नाही, त्यांचं कर्म ते लोक भोगतील.
व्हावी अशी वाटते का? मग एवढं उघड
येण्याचं कारण काय?
एवढं पत्रकार.
माझं फक्त पत्रकार घेण्याचं मी थोडेसे पॉईंट्स लिहून आणलेत, बघू चालेल ना?